सासरी आलेली.
हां, स्टार्ट.
हो, नको जाऊ, काढा फोटो.
अरे पण नमस्कार मंडळी, आज बऱ्याच दिवसानंतर आज गावी यायचा योग मिळालेला आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही सहकुटुंब गावी आलेलो आहेत. ही बघा आमची संत्रीची बाग, संत्रे यायला आता चालू झालेलं आहे.
तुम्ही म्हणा ना, मी माझ्या माहेरी आलोय म्हणा.
आणि ही आहे करवंदाची बाग.
हो, म्हणजे बऱ्याच दिवसांनी माझ्या माहेरी आलेलो आहे.
अजून करवंद उन्हाळ्यामध्ये येतात, अजून टाईम आहे त्याला एक दोन महिने.
खरंच बोलताय का? चालू आहे का कॅमेरा बघा.
ही ही बघा, ही नुसती दात काढते ती माझी मेवणी. ही आहे बायको माझी. हे आहेत साडू संतोष, हे आहेत त्यांचे चिरंजीव श्रीराज. तुम्ही बघू शकता संत्रा यायला आता चालू झालेला आहे.
ते लिंब म्हणून त्यांनी तोडून टाकले ते. त्यांना आधी वाटलं संत्रे आहेत, चांगले पिवळे झाले मोठे मोठे, म्हणजे खाल्ल्यावर कळलं काय.
संत्र्याच्या बागामध्येच हे एडलिंबूचं एक झाड आलेलं आहे,
आम्ही नव्हतो घरी आणि बहु दिवसभर फोन लावते ते कसं झालंय सांगा म्हणून. त्यांनी दोन चमचे, तीन चमचे, चार चमचे साखर टाकली. त्याला चवच लागायला.
तुम्ही पाहू शकता. हे बघा एडलिंबू.
आईकडून ये.
हा, कसं घे ग श्रीराजचं घे दगड.
रा नाही तो ते ग
ट्रेन जाणार त्या ब्रिजवरून.
दिसना मला. हे भरलेलं रान परत तुटलं का काय? ओ इकडे बघा दोघे. तुम्ही आपलं काय बोलायचे ते.
सुंद्या किती आल्यात माझ्या देवला खायला आणि देवचं माझे हे होतं पिल्लू, पाणी घालायचं त्याला तोंडात. हाय का किती गड आहेत त्या बघ हक शंभर मोसंबी आहेत तिला.
मला वाटतं तिकडे येते खूप तर. हम्म. चांगलं.
जास्त तवरे आपल्याकडे नाही जास्त.
मग काय करू आता?
नाही ना, गाडीत नाही.
आता बघा इकडं.
दादा, हे बाईने चालायला सांगितलं. केलं का ऑपरेशन तिचं?
ते आणते का फक्त सांडलं सगळं.
काय झालंय तिला नेमकं?
अरे प्रणव, चाकू दे मामाला. मा मावशीकडे पत्ता संपला. गेलो तर मग काहीच नाही राहिलं.
हॅलो, हा बाया बोल ना. चाकू कुठे?
ए प्रणव, चाकू दे ना. काका, पाय इकडे धुवा, तिकडे पण तसंच नाही.
आलेत का? निघाले का?
गोपी.
ठेवकाला एक हेअरस्टाईल ऍड करायला.
दौंडला फोन केला का?
बाबू, बाहेर रोड ना.
श्रीराज, जा तू दुसरं खोरं घेऊन तिकडे करू लागायचा. तो तिथं खोरं होतं मग कुठे गेलं?
हा. ते आता हे केलं आपण हे वरून बघ बाबू, बाहेर बाहेर माग बाहेर बाहेर वर अंगात.
पॅन्ट भरली बघ.
तू आतमध्ये पाय कर अंगात वर बाहेर. हा. दमा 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 उठ मोठा सोम कर मोठा.
जाते अंकल काकांना करू लागला.
केलं कसे?
ते नको घेऊ.
घेऊ आता ते सोड झालं.
बारी बारी हा, बेलापूरला येतील.
मी मग झाली लुना आमची कुठेही पळती.
दोघं आपल्या घेऊ.
हम्म ती पूर्ण वाटणी संत्रीपासून सरळ वर अशी.
चला, हरभरा घ्या आता जास्तीचं. सेव नाही झाला.
गिवर.
हम्म. अशी उभी करा नाही.
नको बाई.
चला मग.
जा सांभाळ.